वरदान पन्नास पन्नास. वरदानला जोड काय कुठला आहे तो? कडावचा. दादा जोड कोण आहे तुम्हाला वरदानला? आपले जोड कोण आहे?
वरच्या ओल्याची गाडी कुठली आम्हाला नाही माहित.
वरच्या वाल्याची नाही, पायरा कोणाचा आहे?
पहिला पुष्पा आहे रामशेज.
रामशेचा पुष्पा. आणि विरुद्ध गाडी
विरुद्ध गाडी वरचा ओला.
वरच्या वाल्यांची आहे का? चालेल. आता ही आपल्याला शर्यत बघायला भेटेल वरदानची आपल्या पन्नास पन्नास. हा आपल्या गावाचा पाखरे आणि ओलेवाल्यांचा शंकर आहे. वरदानची गाडी आहे आपली आता, विरुद्ध गाडी वाईल वरदानवाले. हॅलो गाईस, तर आता मी आले बाड्डे अड्ड्यान. आता ही पहिली शर्यत आहे आणि आमच्या गावातली मंडळी जय दादा आणि ह्यो बाबूदा कमिटीचा आहे. तर आता काय म्हणतो मग बाकी काय मारले त्याच्याबद्दल काय आता?
ते वारले ते सगळ्यांना दुःख झालं आणि त्यांच्या स्मरणार्थ भावपूर्ण श्रद्धांजली निमित्त आम्ही मैदान घेतलं आहे. आता ते सुखरूप पार पडू दे.
म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ या मैदान ठेवलेलं आहे.
अजून हा भावपूर्ण श्रद्धांजली निमित्त.
चालेल चालेल. आता ही शर्यत आहे, बघू आता काय होतं ते. आणि ह्यो भाऊ पण आहे आपला, मित्र आहे माझा, माझ्या बरोबर आता शालेन. आता लास्ट येतो थोडा,
पहिलीपासून सोबत होतो.
पहिली पासून सोबत होता. आणि शर्यत सुटले आता. कुत्रा पुढे जोडी मागे कुत्रा, चांदेवाला येतो. आपला मित्र आहे शेंगवाला, प्रत्येक अड्ड्यात असतो. तुम्हाला जर शेंगा घ्यायचे असेल तर याच्या जाऊनच घ्या. हा शेंगवाला आहे बाबा. काय माझ्या ह्यासाठी व्ह्युअरसाठी काय डिस्काउंट बिस्काउंट देणार का नाही?
देणार आहेत ना दादा, पाच घ्यायचं एक फ्री देतो, एक फ्री देतो.
पाच घेतले तर एक फ्री. बघा काय, पाच घेतले तर एक फ्री. आपलं नाव सांगा फक्त, Rutik mune.
Rutik mune.
हा तर हा शेंगा पाच घेतले तर एक फ्री देणार, याचा टोन लक्षात ठेवा.
बघा
तर मग बाकी काय दंता बिंदा होतो का नाही
अगे धंदा होता दादा शर्तीला, शर्तीला होता आणि मी बेलापूरवरून येत होतो.
शर्तीला? कुठून येतो तू? बेलापूरवरून.
हा प्रत्येक अड्ड्याला असतो दादा.
हा का, प्रत्येक अड्ड्यात असतो ना? हा
आणि आली मॅचीला गिचीला बी जातो दादा मी. तुम्ही कुठं भेटणार तर तिथं देतो मी शेंगा.
चालेल. तुझं नाव काय?
जाशू आहे दादा.
जाशू नाव आहे याचा, उलेवरून येतो बघा.
हा उलव्यावरून येतो मी.
चला गावाले काय झाले काय झाले ए असते बाबा असते. असं होतं नाही तर पुढे जा. संकेत बाबा पुढे घे, पुढे हो दादा. <laughs> कौशल ढोले दुश्मनच्या गाडीला जोड कोण येतो? अरे तुम्ही तयार आहे? आपला रोशन गायकर हा कॅटरची ऑर्डर घेतो. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर माझ्याशी संपर्क साधा, याचा नंबर देईन मी तुम्हाला.
केलाय ना, थ्री एक्सच आहे.
बघ याचं पावला बघ, याची पावला बघ, फुल पाच.
चांगली असते ना.
उजवीची गाडी लावीन आणली आई.
वरदान पन्नास पन्नास. वरदानला जोड कोण आहे?
त्यांना बारडीचा बारडीचा
कडावचा.
नाही, बारण्याचा आहे.
दादा जोड कोण आहे तुम्हाला वरदानला? आपले जोड कोण आहे?
वरच्या ओल्याची गाडी कुठली आम्हाला नाही माहित. नाव फिरवलं.
वरच्या वाल्याची नाही, पायरा कोणाचा आहे?
पहिला पुष्पा आहे रामशेजचा.
रामशेचा पुष्पा. आणि विरुद्ध गाडी
विरुद्ध गाडी वरचा ओला.
वरच्या वाल्यांची आहे का? चालेल. आता ही आपल्याला शर्यत बघायला भेटेल वरदानची आपल्या पन्नास पन्नास. पुष्पा, आता पुष्पाची शर्यत आहे. पुष्पाला जोड आहे वरदान आणि विरुद्ध गाडी बारणेवाल्यांचा पाखरे आणि ओवल्यावाल्यांचा बैल आहे. बघू शकता आपल्या समोर आहे पुष्पा. जोड कोण आहे दादा?
पायरा
पायरा नाही, विरुद्ध गाडी ओवल्याची,
विरुद्ध गाडी वावलेची आहे. कोण आहे नाव ना मला पण बैलांचं नाव ना माहिती, पण वावलेची आहे.
ओवल्याची गाडी आहे का? चालेल, ठीक आहे. पुष्पा हा आपल्या गावाचा पाखरे आणि ओवल्यावाल्यांचा शंकर आहे. वरदानची गाडी आहे आपली आता, विरुद्ध गाडी वाईल वरदानवाले नाही, आपल्या गावातली मंडळी सापलेचा बाकासूर आहे. बोला आता, काय बोला होते?
बाबतीत तर बाकासूरच आहे, पण बाकी पण बाकासूर
हा जोरात बोला.
पाखऱ्याची गाडी होणार आज.
पाखऱ्याची गाडी होणार. विरुद्ध गाडी कोणती?
कुठले रे? वरदान आणि पुष्पा.
वरदान आणि पुष्पा. तर तुम्हाला काय वाटतं आज कशी गाडी होईल? काय टप देणार?
आज टप देणार चांगलीच.
हेच असं सुटेल बघ.
वरदान आणि पुष्पा सुट्टी आणि बाग पाखऱ्या. पाखऱ्या अजो बाला गेला, लाडू गेला, लाडू शिलूचा.